नगरपालिका म्हणजे काय रे भावा? तर शहराचं मेंटेनन्स डिपार्टमेंट, जे शहराच्या कामाचं ओझं उचलते. त्यात जनता मालक असते आणि तिथं निवडून येणारे नगराध्यक्ष, नगरसेवक हे जनतेचे सेवक असतात. कारण तुम्ही घरपाळा, पाणीपट्टी व इतर टॅक्स भरता, ज्यातून या सर्वांचे मानधन आणि पगार होतो. त्यांची कामे कोणती? तर जनतेच्या समस्या सोडवणे. त्यामध्ये पाणी, कचरा, भटक्या कुत्र्यांच्या समस्या, रस्ते, गटार, रस्त्यावरची लाईट, बांधकाम परवानग्या, आरोग्यसेवा, स्वच्छता, अग्निशामक आणि गरज पडली तर दंड लावणे. ही कामे करणारी संस्था म्हणजेच नगरपालिका होय. थोडक्यात सांगायचे झाले तर ही शहराची आई सुद्धा तीच आणि गरज पडली तर कडक शिस्त लावणारे बाप सुद्धा तोच. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का हो की नगरपालिकेत Big Boss कोण, नगराध्यक्ष की मुख्याधिकारी? कायद्यात सांगायचे झाले तर अंतिम सही कोणाची चालते? नगराध्यक्ष हे दर 5 वर्षांनी बदलतात, पण मुख्याधिकारी नाही. नगराध्यक्ष हे मागणी करू शकतात, पण प्रशासनाने म्हणजेच मुख्याधिकाऱ्यांनी होकार दिला तरच काम होते. तुमच्या वर्गात एखादी तक्रार असेल तर फेसबुक आणि सोशल मीडियावर शिव्या पोस्ट करणे हा तक्रारीचा भाग अजिबात नाही आहे. त्यासाठी कार्यालयात लिखित अर्ज, आपल्या नगरसेवकाला माहिती देणे, नगरपालिका ऑनलाईन पोर्टल अर्थात असेल तर. इतके करूनही काही होत नसेल तर माहिती अधिकाराचा वापर करायचा. तसे केले तर 15 ते 30 दिवसात उत्तर देणे हे कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे. पुढच्या वेळी समस्या आली तर हा कोणाचा माणूस न विचारता सप्पय सांगायचं, मी करदाता आहे, माझं काम वेळेत करायचं. व्हिडिओ आवडल्यास link marathीला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनातील भावी नगरसेवक कोण हे नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.